24 या धावसंख्येवरती 23 धावा झाल्यात. 23 धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते.
लास्ट बॉल मी 11 पाहिजे
स्लोवर बॉल, रनआउटची संधी, खेळाडू होत आहेत धावबाद आणि अशा रीतीनं 3 षटकांचा खेळ झालाय पूर्ण. 3 षटकांची मॅच आपण पाहिली आणि 18 चेंडू सामना जिंकण्यासाठी बनवाव्या लागतील बोरखार टीमला 24 धावेची आवश्यकता. स्क्रीनवरती तुम्ही आज हॅपी अॅनिव्हर्सरी आमचे मुख्य आयोजक देव डाकी साहेब, त्यांच्या मिसेस समोर योग आहे स्क्रीनवरती तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आणखीन एक केक सेलिब्रेशन. चला पुन्हा एकदा लग्न वाढदिवसाच्या त्यांना आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. त्यांच्या समेत आमचे मुख्य आयोजक प्रवीणजी कोळी देखील पाहायला मिळतात. चला त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊ. आणि आमचे डीजे ऑपरेटर, चला एक चांगला सॉन्ग होऊ दे. हॅपी अॅनिव्हर्सरी, लग्न वाढदिवस आहे आणि लग्न वाढदिवसाच्या त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. स्क्रीनवरती तुम्ही देव डाकी साहेबांना पाहताय, मध्ये त्यांचा मुलगा आहे आणि साईड मिसेस. अगदी मोठ्या जल्लोषात लग्नाचा वाढदिवस इथे साजरा केला जातोय. बोरखारचे खेळाडू खुश आहेत, त्यांना ठाऊक आहे चांगला क्रिकेट आज आपण खेळला आणि इथे सर्व खेळाडू त्यांना शुभेच्छा देत असताना हॅपी अॅनिव्हर्सरी, लग्न वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या संपूर्ण आयोजकांच्या वतीने आणि संपूर्ण आलेल्या खेळाडू प्रेक्षकांच्या वतीने त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या गेल्यात. धन्यवाद सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार. जाऊया पुन्हा एकदा बॅक टू क्रिकेट. 3 षटकांची मॅच, 24 धावसंख्येचा पाठलाग.
नंतर कॅच रनआउट गेला, रनआउट नंतर डॉट, नंतर रनआउट आपला विवेक.
चला कोणाची बाईकची लाईट चालू आहे ती कृपया बंद करा. अंपायरची सूचना आली आहे, कोणी लाईट चालू ठेवली असेल तर बंद करा बाईकची. चला प्रेक्षकांना मी विनंती करतो. Yes, okay, thank you. 18 चेंडू 24 मॅच, गेम is on. सामन्याला करूया आपण सुरुवात. जिंकणारा संघ सुपर 3 मध्ये जाईल. बॉलिंग ट्रॅक वरती सांघिक पहिले षटक घेऊन विनय म्हात्रे.
येणारे 18 चेंडू आणि 24 धावा. Do or die super 3 मध्ये पोहोचण्याचं स्वप्न घेऊन दोन्ही संघ क्रीडांगणामध्ये उतरलेत आणि सलामीला आलाय बॅट्समन, ज्या खेळाडूंना आज संपूर्ण दिवसामध्ये लांब लचक षटकार ठोकलेत, चांगली बॅटिंग केली आहे, गोलंदाजांवरती तुटून पडणारा सज्जन मोकल स्ट्राईक वरती. Game is on, umpire signal, सामन्याला करूया सुरुवात. नॉन स्ट्राईक एंड वरती सोमनाथ ठाकूर. पहिला बॉल फटका फसलाय, झेलची संधी ती सोडली नाहीये. पहिल्या बॉल वरती मुख्य खेळाडू सज्जन मोकल झालाय बाद.
पहिला बॉल फटका फसलाय, झेलची संधी ती सोडली.
न्यू बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये रोशन दादा डाकी यांना आपण तुम्ही पाहू शकता मैदानामध्ये जात असताना अगदी वय वर्ष 40+, अनेक वर्ष बोरखार ग्रामीण टेनिस क्रिकेटचा दर्जा टिकवण्यासाठी जो खेळाडू अनेक वर्ष क्रिकेट खेळताना पाहायला मिळाला आहे. राजकीय पटलाचा विचार केला तर विंधणे ग्रामपंचायतीचे ते सरपंच आहेत आणि क्रिकेटची दादांना प्रचंड आवड, त्यामुळे मॅच जिंकायचं स्वप्न त्यांच्या मनामध्ये देखील राहील. येणारे 17 चेंडू मॅच जिंकण्यासाठी 24 आवश्यकता. मॅच संपली नाहीये, बेलपाडा संघ सहजासहजी हार मानणारा संघ नाहीये, त्यामुळे मजा येईल. लाईन चांगली, आडव्या बॅटनं पुल करण्याचा प्रयत्न, स्टंपच्या मागून टाळ्या वाजतायत, त्यांना ठाऊक आहे एक एक डॉट बॉल इथून आला तर मॅच रोमांचक स्थितीमध्ये येईल. 2 बॉल डॉट फेकले. विनय देखील त्याच ताकदीचा खेळाडू आहे. मोठ्या मोठ्या खेळाडूंना विनयनं आपल्या बॉलिंगच्या तालावरती नाचवलंय, त्यामुळे विनयच्या गोलंदाजीकडे लक्ष राहिलंय बेलपाड्याच्या समर्थकांचं. 2 बॉल 0. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग, झेलची संधी, what a catch. Catch आवडले असेल तर टाळ्या होऊ द्या. Catch of the day. आणखीन एक चांगला कॅच पकडलाय आणि दिलाय दुसरा धक्का टीम बोरखार संघाला.
राहिले बेलपाड्याच्या समर्थकांचा. 2 बॉल 0.
0वरती 2.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग, झेलची संधी, what a catch. Catch आवडले असेल तर टाळ्या होऊ द्या. कॅच.
दोन खेळाडू रन्स खाता अगदी 0 राहिला, 0वरती 2 खेळाडू बाद. 3 बॉल मध्ये 2 खेळाडूंना बाद केले विनयनं. त्याही पेक्षा कॅच कशी होती, पकडली गेली. ऍक्शन रिप्ले मध्ये आपण कॅच पाहिली, लाजवाब. ऋतिक म्हात्रे एका हाताने कॅच पकडत असताना बॅलन्स, बॉडी बॅलन्स किती चांगला ठेवला, बॉल पर्यंत पोहोचला, चांगली नजर ठेवली आणि फलंदाजाला दिला परतीचा इशारा. चौथ्या क्रमांकावरती चौथ्या बॉलवरती बॅट्समन आलाय खेळण्यासाठी स्वप्नील मस्करा खेळाडू चिंट्या त्यात नवीन खेळाडू, 2 खेळाडू बाद झाले. तेवढं मोठं टार्गेट नाहीये, 24 धावा, 8-8चा रिक्वायर्ड रन रेट. जरी सिंगल डबल आली तरी देखील मॅच जिंकू शकते, परंतु मोठे फटके खेळण्याच्या मोहात 2 विकेट्स मिळाल्यात. 3 बॉलचा खेळ संपला. Very good bowling. पुढे आले, स्टेप आउट केला, फटका चांगला आहे, डीप मिड विकेटला फिल्डर उभा, रन्स मिळते एक धाव. एका धावेनं संघाची धावसंख्या 4 बॉल नंतर अकाउंट ओपन केलं गेलंय. एक धाव धाव फलकावरती. स्कोर बोर्ड तुम्ही पाहू शकाल, जणू काही फुटबॉलची मॅच आहे की का. 1 वरती 2, 4 बॉल झाले, 3 षटकांची मॅच, 14 चेंडू 23 आवश्यकता. बेलपाड्याच्या विरोधात TMCC Borkhar अशी फाईट सुरू आहे. स्वप्नील आणि सोमनाथ, सलामीला आलेला सोमनाथ अद्याप खेळपट्टीवरती आहे, त्यामुळे त्याच्याकडून फार अपेक्षा आहेत बोरखार टीमला. मॅच जिंकायचं असेल तर इथून लढावं तर जरूर लागेल. मिस टायमिंग स्ट्रोक, इनफिल्डच्या वरून धाडण्याचा प्रयत्न. हो, आता थोडासा पुढे राहिला बॉल, त्यामुळे बॉल पर्यंत पोहोचले नाहीयेत. रन्स मिळतात 2. चांगला प्रयत्न ऋतिकने केला त्या ठिकाणी, परंतु 2 धावा मिळाल्या गेल्यात. एक एक धाव वाचवायची, एक एक धाव तुम्हाला रोखावी लागेल. एक एक धावेचं चॅलेंज वाढलंय, कारण आता रिझल्ट तुम्हाला पटकवायचा असेल, जिंकायचं असेल मॅचला तर फलंदाजांना बांधून ठेवायचं. परंतु सोमनाथ ज्या खेळाडूकडे अनुभव चांगला आहे तो कशा पद्धतीने सामोरं जाईल. फिरून खेळलाय मागच्या दिशेनं, मिस टायमिंग, झेलची संधी आहे, क्षेत्ररक्षकाला तैनात. What a catch, आणखीन एक झटका. पहिल्या षटकामध्ये 3 वरती 3.
ज्या खेळाडूकडे अनुभव चांगला आहे, तो कशा पद्धतीने सामोर जाईल. फिरून खेळलाय मागच्या दिशेनं, मिस टायमिंग, झेलची संधी आहे, क्षेत्ररक्षकाला तैनात. What a catch. आणखी
Thank you so much. किती अग्रेसिव्ह गोलंदाजी, किती अटॅकिंग विकेट, किती चांगल्या पद्धतीने रिलीज केली गोलंदाजी विनय म्हात्रेनं. चांगली गोलंदाजी, 3 बॉल 3 षटक, पहिल्या षटकामध्ये 3 रन्स आणि 3 खेळाडू बाद केले आहेत. आता मॅच वेगळ्या टर्न मध्ये येणारे 12 चेंडू, सामना जिंकण्यासाठी अद्याप 21 धावेची आवश्यकता. मगाशी रिक्वायर रन रेट 8.00 चा होता, तो आता पोहोचलाय 10.50 वरती. मॅच संपली नाहीये. जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं. जीत की खातिर बस जुनून चाहिए, जिसमें उबालो ऐसा खून चाहिए. ये आसमान भी आएगा जमीन पर, बस इरादों में जीत का गुण चाहिए. ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी लढतायत दोन्ही टीम्स. बारी बारी सबकी बारी, कभी तुम्हारी तो कभी हमारी. पलटवार करणारी गोलंदाजी मैदानामध्ये बेलपाडा 11 बेलपाडा. 12 चेंडू आणि मॅच जिंकण्यासाठी 21 धावा. नवीन खेळाडू गेलेत विशाल.
स्वप्नीसाठी बॉल मिस टायमिंग, फटका फसलाय. ओ काय प्रयत्न केले पा, किती जिद्द आहे, किती मॅच मध्ये लढत लढतायत खेळाडू, त्यांना ठाऊक आहे मला माझ्या बेलपाडा गावासाठी मी उतरलोय तर काहीतरी करून द्यायचं, मला माझ्या गावासाठी लढायचं, माझ्या नावाचा डंका वाजला पाहिजे. हे सांगत असताना फिल्डिंगचा स्टँडर्ड, फिल्डिंगची गुणवत्ता, फिल्डिंगचा दर्जा दाखवणारी मॅच. What a match. 10.91 वरती रिक्वायर्ड रन रेट. प्रत्येक बॉल वरती हृदयाचे ठोके वाढत चाललेत, प्रेक्षक जागेवरून उभे राहिलेत, चांगली मॅच एन्जॉय करतायत. हा ट्रॅकर सोडून दिला, लाईन खराब आहे, पाहिलं एक एक्स्ट्रा रन. चला कॅच सोडला अशा सिच्युएशन मध्ये, परंतु कॅच साठी प्रयत्न देखील चांगले केले, परंतु कॅच व्हायला हवी होती हे म्हणत असतील बेलपाड्याचे समर्थक. परंतु हे विसरू नका, चिंटे असा खेळाडू आहे जो कधीही मॅच टर्न करण्याची ताकद ठेवतोय. आता त्याला करावं लागेल वन मॅन आर्मी. जे काही करायचे ते आता स्वतःच्या हिमतीवर. आडव्या बॅटनं ही चर्चा मी केली की जास्त वेळ शांत बसेल ते चिंट्या नाव नाहीये. डीप मिड विकेट बाउंड लाईनच्या पलीकडे दे दनादन बॅटिंग, षटकार.
आर्मी जे काही करायचे ते आता स्वतःच्या हिमतीवर. आडव्या बॅटनं ही चर्चा मी केली की जास्त वेळ शांत बसेल ते चिंट्या नाव नाही.
14 धावेची आणखीन आवश्यकता. जे काही करायचं असतं ते स्वतःच्या हिमतीवर करा, कारण गमतीवर ना दुनिया देखील टाळ्या वाजवत असते. म्हणून मी नेहमी म्हणतो, हिम्मत है मर्दा तो मदत है खुदा. What a match. कधी चित्र पलटताना पाहिले तर कधी पुन्हा एकदा चिंट्याच्या बॅटिंगनं बोरखारला ऊर्जा दिले. या षटकारानं आता समीकरण राहिले स्कोर बोर्ड वरती धावा झाल्या 10, मॅच जिंकण्यासाठी 14ची आवश्यकता. यावेळीचा बॉल अपर कट करण्याचा प्रयत्न, जागेवरून खेळला फटका, शफल जरूर झाले पण तू मुवमेंट अगोदर व्हायला हवी होती. षटकार नंतर वापसी, चांगली गोलंदाजी, एक चांगला थोडासा हाफ ट्रॅकर बाउन्सर. 9.33 रन रेट. आता समीकरण 14 धावेची आवश्यकता येणाऱ्या 9 बॉल मध्ये. व्हेरी इम्पॉर्टंट 3 बॉल, 3 महत्वाचे चेंडू फेकायचे सनीतला. बाउन्सर मोठा, त्यामुळे आता पंच इशारा करत असताना it's a wide ball. अतिरिक्त मोठा बाउन्सर वॉर्न केलाय, आता तुम्ही बाउन्सर करू शकत नाहीये. येतो बाउन्सर था मोठा बाउन्सर आणि इथून आता गोलंदाजाला दंडित केलं. एक एक्स्ट्रा रन, एक एक धाव सहजरित्या बाल कराल तर सामना कठीण बनेल. सकाळचं ज्या पद्धतीने क्रिकेट खेळल्या बेलपाडा टीम, याच उमेदीने आता उतरलाय की मॅच जिंकायची आहे. दुसरीकडे बोरखारचे समर्थक देखील हीच अपेक्षा, हीच प्रार्थना करतायत, काही होऊ दे ही मॅच जिंकू दे. गोलंदाज तयार. यावेळीचा हा बॉल हाफ ट्रॅकर, व्हाईट बॉलचा इशारा. खेळाडू कक्षामधून जरूर आवाज आला.
चला, मैदानामध्ये अंपायर्स आहेत, त्यामुळे खेळाडू कक्षामधून कोणी आवाज देऊ नका, ही सूचना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. योग्य तो निर्णय आपल्यापर्यंत पोहोचेल. मागील पहिला बॉल अतिरिक्त बाउन्सर होता, हा ऑफस्टंपच्या बाहेर जाणारा बाउन्सर, हवी तितकी उंची नव्हती हे सांगत असताना अंपायर्स, त्यामुळे पंचांनी नो दिला नाहीये. चला, काय फरक पडते, बोरखार टीमला एक्स्ट्रा तर एक मिळाले. धाव फलकावरती धावा लागल्यात एक्स्ट्राच्या साहाय्यानं 12 धावा. अर्धा टप्पा 9 बॉल मध्ये पार केलाय, आता उरलेल्या 9 बॉल मध्ये अर्ध्या टप्प्यापर्यंत पोहोचायचं. 12ची आवश्यकता. शेवटची मॅच आजच्या दिवसामध्ये थंडगार वातावरणामध्ये माहोल मैदानाच्या आतमध्ये गरम झालाय. ओ बॅटची बॉटम एज, क्षेत्ररक्षकाच्या मस्तकावर दस्तक देऊन बॉल जाईल सीमा पार. जल्लोष करत असताना बोरखारचे खेळाडू एका टप्प्यानं सीमा पार.
थंडगार वातावरणामध्ये माहोल मैदानाच्या आतमध्ये गरम झालंय.
चौकार.
ओ बॅटची बॉटम एज, क्षेत्ररक्षकाच्या मस्तकावर.
चांगली बॅटिंग. आता मॅच आले रन अप बॉल, 8 चेंडू 8 ची आवश्यकता. चांगला फटका एक्झिक्यूट केला स्वप्नील च्या बॅट मधून चौकार. बॅकफुटला गेले, ऑफ स्टंपच्या बाहेर, व्हाईट बॉलचा इशारा. चांगली बॅटिंग केले स्वप्नीलनं, एवढं नक्की सांगेल स्वप्नील साठी. रख हौसला, वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा, थककर न बैठ मंजिल के मुसाफिर, तेरी मंजिल तुझे मिलेगी और जीत का मजा भी आएगा. जिंकण्याच्या उंबरठ्यावरती आलाय बोरखार संघ. येणारे 8 चेंडू मॅच जिंकण्यासाठी कंपल्सरी 7ची आवश्यकता. लाईन लेंथ खराब, अंपायर डिसिजन, नाखुश आहेत गोलंदाज, परंतु अंपायर ऑन फील्ड डिसिजन आला. It's a wide ball. पंचांच्या कामगिरीती थोडेसे नाखुश, परंतु पंचाने दिलेल्या निर्णयाचा सन्मान हा व्हायला हवा. आणि इथे एक्स्ट्रा रन, एक्स्ट्रा रन, चित्र बिघडत चाललंय, टेन्शन वाढले. आता बेलपाड्या टीमच्या गोलंदाजांनी जवळजवळ 5 वाईड बॉल टाकले या षटकामध्ये. खराब गोलंदाजी, 5 एक्स्ट्रा रन, 8 चेंडू. आता बॉल जास्त आहेत, रन्स राहिल्यात कमी. 8 बॉल मध्ये 6ची आवश्यकता. आडव्या बॅटने खेळलाय, क्षेत्ररक्षक तैनात आहे त्याच्या. यस, त्यानं फ्लाय चांगलं केलं, रन्स मिळते 1. सनित दुखापतग्रस्त आहे, एका हाताला त्याच्या दुखापत देखील झाले, तरी देखील तो क्रीडांगणामध्ये उतरलाय. मी मागाशी देखील हाच उल्लेख केला, जेव्हा ग्रामीण क्रिकेट असतो तेव्हा ग्रामीण क्रिकेटची मजा वेगळी असते. आमचा गव्हाणचा संघ अगदी काल सुपर कामगिरी करत नाईटमध्ये तिसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी मोराव्या रजनीमध्ये पटकावून आला. आतापर्यंत 6 ट्रॉफ्या जिंकल्यात. नावाचा डंका का वाजतो, त्यांच्या मागे असणारे त्यांचे पाठीराखे, त्यांची देखील तेवढीच मेहनत असते. संघाचे पाठीराखे फार गरजेचे असतात. आपल्या खिशातील पैसे खर्च करून ते मॅच पाहण्यासाठी येत असतात आणि पाठीराख्यांचं प्रोत्साहन आज बोरखार टीमकडे देखील मजबूत दिसतं. फटका फसलाय, कॅच पकडली तर मॅच रंगात येईल. क्षेत्ररक्षक तैनात, टिपलाय कॅच, मॅच संपली नाहीये.
आणि पाठीराख्यांचं प्रोत्साहन आज बोरखार टीमकडे देखील मजबूत फटका फसलाय, कॅच पकडली तर मॅच रंगात येईल.
चित्तथरारक सामन्यात संपूर्ण दिवसामध्ये आपण पाहतोय सामना आलाय. शेवटचे 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी इथून 5 आवश्यकता. यस
क्षेत्ररक्षक तैनात
शेवटचे 6 चेंडू कंपल्सरी. चेसिंग मॅच जिंकण्यासाठी बोरखार टीमला हव्यात 5 धावा. 6 चेंडू 5 धावा. नवीन गोलंदाज येत आहेत ऋतिक म्हात्रे. एक सॉलिड कॅच त्यानं पकडला आजच्या दिवसामध्ये. कमालीचा तो झेल होता आणि तो आला आता गोलंदाजीसाठी. 5 धाव संख्येचा बचाव त्याला करायचा आहे, 5 धावा त्याला रोखायच्या आहेत. कोण जिंकेल, कोण पराभूत होईल? वेगळं दृश्य मॅच मध्ये, प्रेक्षकांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे. पैसा वसूल मॅच. 6 चेंडू 5 धावा, हाय व्होल्टेज ड्रामा. जिंदगी का रास्ता आसान नहीं होता, बिना संघर्ष या कोई मान नहीं होता. मॅच जिंकून देईल का स्वप्नील? ओ, बॅटची लागली एज. आणखीन एक डॉट बॉल. 5 चेंडू 5 धावा. शेवटचे 5 चेंडू खेळायचे आहेत आणि सामना जिंकण्यासाठी अद्यापही 5ची आवश्यकता. रन अप बॉल. 5 व्हाईट बॉल मागील षटकामध्ये आले, ते आले नसते तर 10 धावा राहिल्या असत्या. क्रिकेटमध्ये जर तरला महत्व नाहीये. आता राहिलेत 5 बॉल, 5 धावा रोखायच्या आहेत. ऋतिक तयार. स्टेप आउट केला, पुढे सरसावले बॅट्समन. आणखीन एक डॉट बॉल. आता मॅच प्रेक्षकांना आवडली असेल तर टाळ्या व्हायला काय हरकत आहे. 4 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 5ची आवश्यकता. चांगली स्पर्धा, चांगली मॅच. पहिला दिवस अगदी पहिल्या दिवसामध्ये एंटरटेनमेंट राहिलंय. प्रेक्षक उद्या यायला विसरणार नाहीयेत, कारण उद्या दिग्गज संघ, दिग्गज खेळाडू येतील. पहिला दिवस हिट राहिलाय, पिक्चर सुपर हिट होईल. 4 चेंडू 5 धावा. या षटकारांना सामना केलाय finish. Well played, congratulation. Yes DJ.
Swapnil 1 over 1 run 1 wicket आणि 10 18 धावा.
नाहीये. आता राहिले 5 बॉल, 5 धावा रोखायच्या.
Super 3 मध्ये पोहोचला
ऋतिक तयार,
अश्विन स्मृती योग 11 बोरखार.
स्टेप आउट केला, पुढे.
अगदी लग्नाच्या वाढदिवसाचा गिफ्ट दिला टीमनं. चांगला खेळ खेळला आणि ज्या संघाचे पुरस्कर्ते राहिले आणि तोच संघ जिंकला आज इथे. चांगली batting, man of the match. शेवटच्या मॅचचा हिरो ठरलाय स्वप्नील मस्कर. वेल प्लेड चिंट्या.
हार्ड लक बेलपाडा, चांगली फाईट केली, आणखीन 10-12 धावा. कॅच सोडल्या नसता, कॅच पकडली असती चिंट्याची तर मॅचचा रिझल्ट बदलला असता. या गोष्टी जरूर राहतील, परंतु प्रयत्न चांगले केले बेलपाडा टीमनं, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊ द्या. चांगला खेळ त्यांनी खेळला. वेल प्लेड, हार्ड लक. जीत आणि पराजय या गोष्टी तर क्रिकेटमध्ये होतच राहतात, परंतु संघर्षात दम पाहिजे आणि तो दम, तो घाम फोडला. हार्ड लक रोहन, चांगली मॅच पाहायला मिळाली आणि आपलं आव्हान इथे जरूर संपलं, परंतु नेक्स्ट स्पर्धेसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बाजी मारले तिसाई मरू 11 बोरखार टीमनं. स्क्रीनवरती सर्व खेळाडूंना पाहताय तुम्ही, सुपर 3 मध्ये पोहोचलाय हा संघ. रविवारी तुम्हाला वेळेवरती पोहोचावं लागेल.
ऑपरेटर आहे ना, ऑपरेटर बरोबर जमतंय ना?
चला, स्वप्नील ठरलाय मॅन ऑफ the मॅचचा हिरो. या चिंट्या, आपण त्याला मॅन ऑफ the match देऊ. चला, उद्या स्पर्धा ठीक लवकरात लवकर सुरू केली जाणार आहे. 10 वाजता स्पर्धेचा पहिला चेंडू पडेल, त्यामुळे आयोजक आपण देखील लक्ष ठेवा. उद्या ज्या पहिल्या 2 मॅचेस आहेत त्यांना त्वरित आपण कॉन्टॅक्ट करून घ्या की उद्या तुम्हाला लवकरात लवकर 9:30 9:45 वाजता रिपोर्टिंग करायची आहे, जेणेकरून आपण लवकरात लवकर स्पर्धा यशस्वी पार पाडू शकतो. आज देखील स्पर्धा वेळेवरती संपले म्हणायला हरकत नाहीये. 12 वाजता स्पर्धा सुरू झाली आणि त्याच्यानंतर आपण जवळजवळ ठीक 5 वाजून 33 मिनिटं, 5:30 वाजलेत आणि स्पर्धा कव्हर केली. म्हणजे अवघ्या 5 ते 5.5 तासामध्ये टोटल 7 मॅचेस कव्हर केल्या. ही देखील तेवढीच मोठी गोष्ट आहे. सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार मानतोय. मी देखील इथे थांबतोय आणि उद्या पुन्हा एकदा भेटू. उद्या एचा पोल आहे, प्रेक्षक देखील यायला विसरणार नाहीयेत. या पाहत राहा, ऐकत राहा. स्वर्गीय सदानंद स्मृती विनर गव्हाण देव डाकी मित्रमंडळ आयोजित तिसाई मरुआई चषक सुपर 3 मध्ये पोहोचलाय बोरखार संघ. त्यांचं मनापासून अभिनंदन आणि मॅचचा man of the match Swapnil Maskar. Swapnil, लवकरात लवकर आपण मॅन ऑफ the match देऊया आणि मी मुख्य मंचावरती विनंती करतोय.
त्यांचीच माणसं गेली.
मी डाकी मॅडम यांना विनंती करेल की आपल्या शुभहस्ते आपण मॅन ऑफ the match देऊया चिंट्याला. आमचे मित्र देव डाकी साहेब यांच्या मिसेस, त्यांच्या शुभहस्ते आपण मॅन ऑफ the match देणार आहोत. स्वप्नील ठरला या मॅचचा हिरो. का बॅटिंग केले चिंट्यानं आणि त्याला देऊया आपण मॅन ऑफ the match he trophy. Super 3 मध्ये पोहोचलाय बोरखार संघ. Well played. Next match तुमची रविवारी होईल. सुपर 3 मध्ये पोहोचलात. ठीक 4 ते 4:15, 4:30च्या दरम्यान बोरखार टीम रविवारी तुम्ही जरूर इथे या आणि चांगला क्रिकेट खेळलात त्याबद्दल तुमचं अभिनंदन. यस, योगच्या माध्यमातून पारितोषिक देखील दिले चिंट्याला. रोख रक्कम 1000 मॅन ऑफ the match. आणि आजचा दिवस इथेच संपला असं जाहीर करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. उद्या भेटू ठीक 10 वाजता. प्रेक्षक तुम्ही यायला विसरू नका. एक मोठी स्पर्धा आपण उद्या ठीक 10 वाजता सुरू करणार आहोत. धन्यवाद.